हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशी आशा करते आणि आजच्या छानशा व्हिडिओला करते सुरुवात. तर आज आपण भिंतीच्या साहाय्याने दोन exercise बघणार आहोत. खूप सिम्पल असे exercise आहेत. तर या एक्सरसाइजने काय होते ते मी तुम्हाला सर्वात आधी सांगते. फर्स्ट म्हणजे आपली बॉडी पूर्ण टोन शेपमध्ये येते आणि दुसरी म्हणजे आपलं फॅट लॉस होतं. मग त्या हाताच्या दंडाचं असो, परत sidefat असो किंवा मांड्यांचं फॅट असो, खूप लवकर बर्न होतं. आणि मेन म्हणजे काय असतं ना बघा, आपलं फॅट जर वाढलं ना, म्हणजे आपलं वजन वाढलं की मग आपण ते चांगलं दिसत नाही, आपण साडीमध्ये चांगलं दिसत नाही, आपण पंजाबी सूटमध्ये चांगलं दिसत नाही आणि वेस्टर्न कपड्यामध्ये तर अजिबात चांगलं दिसत नाही. तर आपल्या स्वतःसाठी, आपल्या तब्येतीसाठी आपल्याला weight लॉस करणं खूप महत्त्वाचं आहे. तर चला वेळ न घालवता करू आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला सुरू करूया. हे बघा, ही आहे भिंत. सर्वात आधी करूयात वॉर्मअप. वॉर्मअप कशी करते, या एक्सरसाइजसाठी वॉर्मअप कसं करायचं ते तुम्हाला सांगते. बघा, पूर्ण शरीराचा भार आपल्याला पायांच्या बोटांवरती द्यायचं. बघा, असा दोन तीन सेकंड थांबायचं, परत रिलॅक्स, दोन तीन परत वरती जायचं. म्हणजे पूर्ण बॉडीचा भार आपल्या पायांच्या पंजांवरती यायचा, थांबायचं. बघा, साधारण one two three four five, पाच किंवा दहा सेकंडपर्यंत जिथपर्यंत तुम्हाला थांबता येते तिथपर्यंत थांबायचं. आणि या वॉर्मअपनी सुद्धा एक फायदा आहे बघा, ज्यांना डायजेशन होत नाही ना त्यांना लवकर या अशा वॉर्मअपनी डायजेशन होतं. आणि ही सुद्धा वॉर्मअप म्हणजे ही सुद्धा एक exercise आहे, बेसिक exercise आहेत. म्हणजे exercise करता करता आपली मसल्सला काहीही हानी होत नाही, परत आपल्या मसल्स स्ट्रेच होतात आणि व्यायाम करायला आपल्याला खूप इझी जातं. तर चला, वॉर्मअप झालेला आहे, आता करूयात सुरुवात. बघा, ही आहे भिंत. काय करायचं आपल्याला, पाय समोर मागं करायचं. बघा, माझं इकडं जात नाही, इकडं बेड असल्यामुळं आणि मागं कपाट असल्यामुळं मी तुम्हाला समोर करून दाखवते. बघा, हा इथं हात ठेवलाय मी. बघा, मागं घ्यायचा, जेवढा तुम्हाला मागं जातं ना तेवढा मागे जाऊ द्यायचं. बघा, सपोज ही भिंत आहे, मी तुम्हाला करून हे कपाट आहे, सपोज सांगते मी, सपोज ही भिंत आहे, भिंतीला एक हात लावायचा. बघा बघा आता माझं पूर्ण मागं जात आहे हा पाय. वन टू, आणि समोर गेला तेव्हाच वन हे करायचं, आपल्याला काउंट करायचं. ठीक आहे, असं नाही की वन टू थ्री फोर असं नाही. बघा, वन टू थ्री फोर. याचबरोबर तुम्ही असं सुद्धा करू शकता, हाताचं सुद्धा करू शकता, म्हणजे हाताचा सुद्धा आपला व्यायाम होतो. ठीक आहे, हे झालं, दहा वेळा झालंय माझं. परत या पायाचं सुद्धा तसं, सपोज भिंत इकडे असेल तुमची तर असा हात लावायचा, परत हे असं करायचं. आता आपण जर भिंतीचा सपोर्ट नाही घेतला ना तर आपल्याला पडायची शक्यता आहे, म्हणून भिंतीच्या साहाय्यानेच आपल्याला हे exercise करायचे आहेत. म्हणून याचं नावसुद्धा wallsupport exercise असं आहे. बघा, मी एका पायाचं करून दाखवलं, दुसऱ्या पायाचं सुद्धा सेम तसं. तर हा सेट किती कर कितीचा करायचा आहे तुम्हाला सांगते. पंचवीसचा एक सेट करायचा आहे, पन्नास वेळा तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, दोन तीन दिवस पंचवीसचा करा, मग हळूहळू वाढवू शकता. म्हणजे पंचवीस झाला तर मग तुम्ही तीसचा एक सेट करू शकता, साठ वेळा करू शकता. ठीक आहे, ही झाली एक exercise. दुसरी exercise तुम्हाला सांगते, खूप इझी आहे बघा. तर काय करायचं आपल्याला, असं राहायचं नाही. हे बघा, ही भिंत साहाय्याने करायची. ठीक आहे, डन. ही आहे भिंत. भिंतीने काय करायचं आपल्याला, किंवा अशी सांगू शकते तुम्हाला बघा, ही भिंत करायची आपल्याला. ठीक आहे, बघा वन टू थ्री फोर, म्हणजे पूर्ण बॉडी बॉडीचा भार आपल्याला हातांवरती द्यायचा आणि भिंतीच्या साहाय्याने करायचं. फाईव्ह सिक्स सेवन आणि एक एक हाताचं काउंट करायचं. एट नाईन टेन. बघा या एक्झरसाइजने sidefat कमी होतं, परत हाताचं फॅटसुद्धा कमी होतं. तर ही exercise किती कितीच्या करायचं आहे, म्हणजे कितीचं सेट करायचं आहे हे तुम्हाला सांगते. हे सुद्धा पंधराचा एक सेट करायचा आहे, दोन सेट करायचे म्हणजे पन्नास वेळा तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, हळूहळू दोन तीन दिवसांनी तुम्ही हे exercise तीसचा एक सेट साठ वेळा करू शकता. फर्स्ट टाईम तुम्हाला सांगते पंचवीसचा एकच सेट करायचा, कारण की बघा या एक्झरसाइजने पहिल्या दिवशी तुम्ही पन्नास वेळा केलं तर हात दुखू शकतात, परत पायसुद्धा दुखू शकतात आणि मसल्सला आपला ताण पोचू शकतो. म्हणून पहिला पहिल्या दोन तीन दिवस तुम्ही पंचवीसचा एक सेट करा, म्हणजे हळूहळू जशी तुम्हाला सवय पडेल ना तसे तुमचे मसल्स पण रिलॅक्स होतील. मग तुम्ही तीसचा पस्तीसचा जरी केला ना तरी तुम्हाला काही होत नाही. बघा स्टार्टिंगला जे exercise करतात ना त्यांना बघा त्रास होतो, म्हणजे त्यांचे मसल्स दुखल्या जातात. म्हणून सांगते हळूहळू हळू सुरुवात करायची. डायरेक्ट तुम्ही एखाद्या पन्नास शंभरला केला ना तर दुसऱ्या दिवशी अजिबात exercise करायच्या लायकीचे तुम्ही राहणार नाही. म्हणून पहिल्यांदा हळूहळू करायचं, मग एक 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 स्टेप आपण वाढवत जायची. ठीक आहे, तर ह्या होत्या आजच्या दोन exercise. खूप सिम्पल अशी exercise आहे, तर नक्की करा आणि तुमची बॉडी शेपमध्ये आणा आणि weight लॉस करा. आणि मेन म्हणजे तुम्ही स्वतःसाठी weight लॉस करा. ठीक आहे, दुसऱ्यांसाठी नाही करायचं. आपल्याला चांगलं दिसावं, आपली बॉडी शेपमध्ये दिसावी, आपण कुठल्याही कपड्यांमध्ये एकदम प्रॉपर आणि छान दिसायला पाहिजे, म्हणून स्वतःसाठी weight लॉस करायचं. ठीक आहे, तर चला हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय आणि नमस्कार.